अजिंठा लेणीच्या भोजनाचा आनंद घेताना यामध्ये आमचे सगळे आवडते विद्यार्थी अ, घेत आहेत. उत्कृष्ट भोजन थाळी या ठिकाणी अजंता या कॅन्टीनच्या माध्यमातून आम्हाला देण्यात आलेले आहे. यांचं खूप मोठं सहकार्य या अजंता कॅन्टीनचं लाभलेलं आहे. अशाच अजंता कॅन्टीनचा आपण अजिंठ्याला जेव्हा जेव्हा येतात तेव्हा या कॅन्टीनचा आनंद घ्यावा आणि ही कॅन्टीन अ, विद्यार्थ्यांच्या फायद्याची आणि त्यांना चांगलं रुचकर आणि स्वादिष्ट जेवण देणारी कॅन्टीन आहे. अशा कॅन्टीनला इथे आल्यानंतर चांगलं उत्तम दर्जाचं भोजन अ, त्यांना मिळते. या भोजनाचा आपण जर आनंद घेतला तर आपली सहल अतिशय आनंदमय होणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर पहिल्याच ठिकाणी शटल बसच्या बाजूला तुम्हाला सतरा नंबरच्या कॅन्टीनमध्ये उत्कृष्ट असं रुचकर भोजन अ, या ठिकाणी देतात आणि द दहीसुद्धा अतिशय सुंदर आहे, ज्यामध्ये छान भाजी आहे, शेवभाजी आहे, भात आहे, वरण आहे, प- अशा उत्तम दर्जाची इथं अ, सर्व केलं जात आहे. आमचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी येऊन अ, यांच्या भोजनाचा आनंद घेऊन अ, आनंदी झालेले आहेत. असंच प्रकारचं भोजन अ, चांगलं मिळतं आहे आणि यामध्ये आमचे बॉईज, आमचे मुकरे सर हेही या उत्कृष्ट भोजनाचा आनंद घेत आहेत. सर्व विद्यार्थी आता अजिंठा लेणी याचं पाहणी करून त्या अजिंठा लेणीचा आस्वाद घेऊन, अनुभव घेऊन आलेले आहेत आणि आता या ठिकाणी जेवणाचा आस्वाद अतिशय उत्तमरित्या ते करत आहेत. सर्व विद्यार्थी अ, जेवण कसं आहे? छान आहे, उत्तम चांगल्या प्रकारचं जेवण आहे. थोडं दम धरा, अ, थोडा वेळ लागेल, पण जेवण तुम्हाला चांगलंच मिळणार आहे. अ, हे आमचे विद्यार्थी. टेस्ट कशी आहे बेटा? मस्त आहे का? अच्छा, वा वा, छान छान. घ्या, फुल घ्या, अनलिमिटेड आहे, अ, काही अडचण नाही. पूर्ण जेवण घ्या. आणखीन जर चपाती लागेल तरी घ्या.